हर हर महादेव. नमस्कार मंडळी. केवळ एक मंत्र किती शक्तिशाली असू शकतो? एक असा जप जो मृत्यूलाही परत फिरवू शकतो. एक असा शब्द जो मन, शरीर आणि आत्मा तिघांचंही रक्षण करतो. शिव मंदिरांमध्ये ओम नमः शिवायचा जप, महामृत्युंजय मंत्राची गुंज आणि रुद्राष्टकाचे पठण हे सर्व केवळ शब्द नाहीत, तर हे आहेत दिव्य कंपन. आज आपण जाणून घेऊया शिवमंत्रांचे महत्त्व, त्यांचा उपयोग आणि त्यामागील वैज्ञानिक व आध्यात्मिक शक्ती. ओम नमः शिवाय हा पंचाक्षरी मंत्र आहे. याचा अर्थ असा की मी शिवाला नमस्कार करतो. याचे महत्त्व असे आहे की हा मंत्र पंचतत्वाचे प्रतीक आहे: पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश. ओम नमः शिवाय जपल्याने मन शांत होतं, नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि आत्मविश्वास वाढतो. हा जप दररोज 108 वेळा करावा. सकाळी किंवा संध्याकाळी ध्यानासोबत जप केला तर मानसिक शांतता लाभते. दुसरा मंत्र आहे महामृत्युंजय मंत्र. ओम त्र्यंबक यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षीय मामृतात. हा मंत्र मृत्युंजय म्हणजेच मृत्यूवर विजय मिळवणारा आहे. तो शरीर, मन आणि आत्मा यांचे संरक्षण करतो. वैज्ञानिक दृष्टीनेही याचे महत्त्व आहे. या मंत्राचा कंपन 658 हर्ट्ज इतका असतो, जो मेंदूला अल्फा वेव्हजमध्ये घेऊन जातो आणि उपचारक्षम वातावरण निर्माण करतो. एखाद्या गंभीर आजारी व्यक्तीसाठी रोज पठण केल्यास चांगला परिणाम होतो. हा मंत्र संकट, अपघात, मानसिक तणाव यामध्ये संरक्षणासाठी उपयुक्त आहे. त्यानंतर आहे रुद्राष्टक, शिवाची स्तुती करणारा स्तोत्र. नमामि शमिशान निर्वाण रूप. तुलसीदासांनी रचलेला हा स्तोत्र शिवाच्या महिमेचे अतिशय भावपूर्ण वर्णन करतो. या स्तोत्राचे पठण केल्याने भक्तिभाव, नम्रता आणि आत्मिक उन्नती होते. रोज सकाळी किंवा संध्याकाळी रुद्राष्टकाचे पठण केल्याने मानसिक समाधान आणि घरात सकारात्मक वातावरण निर्माण होते. एखाद्या मोठ्या निर्णयाच्या आधी किंवा मानसिक अशांततेत विशेष लाभदायक आहे. हे मंत्र केवळ मंत्र नाहीत, ते आहेत शिवस्वरूप. जर माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच भक्तिपूर्ण माहितीकरिता या चॅनलला भेट द्या आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही कोणता ShivMantra दररोज जपता. धन्यवाद.